सर, आम्ही आहे ना एक अ, निधी कंपनीसाठी काम करत होतो. त्या निधी कंपनीचं नाव आहे गोदारा निधी लिमिटेड. आणि अचानक सी एम डी फरार झाल्याचं कानावर आलं आहे आणि सी एम डी फरार झाल्यामुळे कस्टमरची जी मॅच्युरिटी आहे ती आम्हाला द्यायची आहे, पण आम्ही देऊ नाही शकत आहे कारण की सी एम डी फरार झालेला आहे.
विरारमध्ये गौधरा निधी लिमिटेड कंपनीने केली नागरिकांची फसवणूक, सी एम डी पैसे घेऊन फरार. आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत आहे भाग्यश्री मयेकर. मॅडम, आपलं नाव सांगा.
भाग्यश्री अजय मयेकर.
अ, आपल्यासोबत नेमकं काय झालंय, काय प्रकरण झालंय?
सर, आम्ही आहे ना एक अ, निधी कंपनीसाठी काम करत होतो. त्या निधी कंपनीचं नाव आहे गोदारा निधी लिमिटेड. ती अ, विरार फाट्याला अ, स्थित होती आणि तिथे आम्ही दोन हजार एकवीसपासून काम करत होतो. आणि अचानक सी एम डी फरार झाल्याचं कानावर आलं आहे आणि सी एम डी फरार झाल्यामुळे आता कस्टमर, आमचे भरपूर कस्टमर आहेत, लाखोंची मॅच्युरिटी आहे, तर कस्टमरची जी मॅच्युरिटी आहे ती आम्हाला द्यायची आहे, पण आम्ही देऊ नाही शकत आहे कारण की सी एम डी फरार झालेला आहे. आता सी एम डी फरार झाल्यामुळे कस्टमरचे पैसे देता नाही येत आहे, तर कस्टमर आमच्या घरी येऊन शिव्यागाळ करतात आहे, मारहाण करतात आहे, अ, आमच्या नावाने एन सी वगैरे टाकत आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळवून घ्यायचा आहे.
तुमचे जे मॅनेजमेंट आहे, जे फरार झालेत पैसे घेऊन, त्यांची नावं काय तुम्हाला माहिती आहेत? ते कुठे राहतात?
हां, सी एम डी जे आहेत ते वलसाडचे होते, वलसाडमध्ये राहणारे होते. त्यांचं नाव होतं अश्विन कुमार पटेल. ठीक आहे, अ, ते फरार झालेले आहेत. बाकीची जी मॅनेजिंग बॉडी आहे ती आहे अ, एक तर आ- माझ्यावरचे जे सिनियर आहेत ते समीर अनंत घाटल, ते लोन डिपार्टमेंटचे हेड होते. त्याच्यानंतर निलेश पारदी हे विरार हेडचे ब्रांच मॅनेजर होते. ठीक आहे, त्याच्यावरती होते दीपेश पटेल, ते भिल्लाडचे होते. आणि त्याच्यानंतर आहेत अ, मुकेश धोडी आणि जितेश धोडी, हे मॅनेजिंग बॉडी होते सगळे. पण हे आहेत स्थित इथेच, पण ते काय बोलतात आहे, सी एम डी फरार झाल्यामुळे सी आम्ही पैसे देऊ शकत नाही आहे आणि ते सीधा सीधा हात वर करत आहेत. पण आम्हाला माहिती आहे की अ, ह्यांच्याकडून काहीतरी प्रोसेस व्हावी, कारण की सी एम डी जर फरार झालेला आहे तर मॅनेजिंग बॉडी काय करते, कारण की मॅनेजिंग बॉडीला ही काही ना काही माहीत असेल, त्याच्यामुळे आम्हाला न्याय पाहिजे.
नेमकं आपलं काम काय होतं तिथे?
आमचं काम आहे ना तिथे आम्ही एम्प्लॉई होतो. आम्हाला कस्टमरचे तिथे saving account, D D account म्हणजे daily dep daily deposit account, R D account असं हे सगळं आम्ही घ्यायचो कस्टमरकडून. आणि दोन वर्षाचं होतं आपलं स्कीम जी होती ना ती दोन वर्षाची होती. तर दोन वर्षामध्ये कस्टमरला मॅच्युरिटी भेटणार होती, पण ते ते मॅच्युरिटी काय कस्टमर लोकांना भेटली नाही आहेत, काही लोकांना भेटली, काही लोकांना भेटलेली नाही आहे. तर त्याच्यानंतर कस्ट सी एम डीच फरार झालेला आहे.
तुमचे जे मॅनेजमेंट जे फरार झाले, तुम्हाला कधी माहिती पडलं?
आम्हाला माहीत पडलं हे आता लास्ट दोन महिन्याआधीच माहिती पडलेलं आहे.
त्यानंतर म्हणजे तुम्ही त्यांच्यावर गुन्हा नोंदवला की काय, असं काय केलं?
हां, आम्ही ही प्रोसेस केलेली आहे पोलीस स्टेशनला जाऊन सगळी काही. आम्ही गुन्हे शाखेपर्यंत पण जाऊन आलेलो आहोत.
व पोलिसांची काय प्रतिक्रिया आहे की पोलीस देखील त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात, तुम्ही तुमचं मत काय आहे?
अ, अजून तरी आम्हाला काही रिप्लाय आलेला नाही आहे, कारण की त्यांनी आम्हाला सांगितलेलं की आम्ही तुम्हाला कॉल करू वगैरे, पण अजून तरी आम्हाला कुठून काही फीडबॅक आलेला नाही आहे कोणत्याही पोलीस स्टेशनमधून.
म्हणजे किती महिन्यापूर्वी आपण जी तक्रार नोंदवली, मीन्स अर्ज दिलेला आहे?
हे एक महिना जास्ती झालेला आहे सर.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की पोलीस देखील त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात?
म्हणजे अजून तरी आम्हाला काही प्रॉपर रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे पोलिसांकडून, जसं आम्हाला पाहिजे होतं, कारण की एक महिना जास्ती उलटून गेलेला आहे तरी पण काही रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे, पॉझिटिव्ह असं काही आम्हाला आलेलंच नाही आहे.
हं. ओके. आमच्या माध्यमातून तुम्हाला मीन्स काय सांगायचं आहे?
मला हेच सांगायचं आहे की हे जे काय झालेलं आहे तर कस्टमरना पण माहिती पडू द्या की आम्ही हे काही गफला केलेला नाही आहे. जे काही झालेलं आहे ते सी एम डी पैसे घेऊन फरार झालेलं आहे आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यायचा आणि आम्हालाही, कारण की कस्टमर आमच्या घरी येऊन आम्हाला मारहाण, शिव्यागाल हे सगळं करत आहेत, आमच्या नावाने एन सी टाकत आहेत, तर सारखं सारखं आम्हाला पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारावे लागत आहेत.